एक जंगल होतं. त्या जंगलात टिलू आणि त्याची आई राहत होती. टिलूचं घर होतं बांबूचं, वरती गवताचं छप्पर होतं. एकदा त्याच्या आईला कामाला जायचं होतं. त्याची आई टिलूला म्हणाली, "टिलू, मी कामाला चालली, इथेच राहा, कुठे दूर जाऊ नको." टिलू म्हणाला, "आई, तू चिंता करू नको." आई निघून गेली. टिलू खेळत होता. त्याला एक लाल, निळ्या, पिवळ्या, हिरव्या रंगाचं रंगीत असं छान सुंदर फुलपाखरू दिसलं. टिलू त्या फुलपाखराच्या मागे पळाला. ते फुलपाखरू बिचारं घाबरलेलं होतं. ते जंगलात लपून बसलं आणि दिसेनासं झालं. टिलू उदास झाला. त्याला भूक लागली. तो पुढे गेला. त्याला गवत दिसलं. त्या गवताजवळ होता एक ससा. त्याने गवत खाल्लं आणि सशाला बोलला, "ससे भाऊ, ससे भाऊ, आपण पकडापकडी खेळूया का?" ससा म्हणाला, "हो की, पकड मला." मग ते थोडा वेळ पकडापकडी खेळले. लगेच ससा बोलला, "अरे, आता मला जावे लागेल घरी, माझी आई मारेल मला." मग ससा निघून गेला. आता अंधार पडायला लागला होता. टिलू घाबरला आणि रडू लागला. आईनं सांगितलेली गोष्ट टिलू विसरून गेला होता. टिलूला आईची आठवण आली. तेवढ्यात एक माकड आला, बोललं, "टिलू, काय रडतोय?" टिलू बोलला की, "माझ्या आईने सांगितले होते की दूर जाऊ नको, पण मी ते विसरलो." माकड म्हणाला, "कुठे आहे तुझं घर?" टिलू म्हणाला, "माझं घर आहे लांब लांब लांब, तिथे आहे बांबूचे खांब खांब खांब, बांबूच्या वरती गवताचे छप्पर, तेच आहे माझे घर." माकड म्हणाले, "अरे बापरे, इतके लांब आहे तुझे घर अन तू किती लांब आला आहे?" टिलू म्हणाला, "माकड दादा, मला घरी सोडून देतो?" माकड म्हणाला, "मी तुला घरापर्यंत तर नाही, पण गवतापर्यंत सोडून देईल." टिलू म्हणाला, "हो, ठीक आहे." मग माकडाने टिलूला गवतापर्यंत सोडून दिले. टिलू खुश झाला, पण वापस मग तो पुढे जाऊ लागला. पण अंधार पडत होता. टिलू पुन्हा रडायला लागला. तेवढ्यात तेच पिवळ्या, निळ्या, लाल, हिरव्या रंगाचं फुलपाखरू आलं आणि म्हणालं, "टिलू, का रडतोय?" टिलू म्हणाला, "मी आईनं सांगितलं होतं की दूर जाऊ नको, पण मी ते विसरलो." फुलपाखरू म्हणालं, "कुठे आहे तुझं घर?" टिलू म्हणाला, "माझं घर आहे लांब लांब लांब, तिथे आहे बांबूचे खांब खांब खांब, बांबूच्या वरती गवताचे छप्पर, तेच आहे माझं घर." फुलपाखरू म्हणाले, "अरे, ते तर इथेच आहे." मग फुलपाखराने टिलूला सोडून दिले. टिलूने आईला मिठी मारली.